Audio Jungle.
दहा टक्के रिटर्नच्या मोहात लाखो गुंतवले, आता पश्चातापाची वेळ. टोरेस कंपनीच्या कार्यालयाबाहेर रांगा, वातावरण तापलं. नवी मुंबई सानपाडा येथील टोरेस कंपनीबाहेर गुंतवणूकदारांनी गर्दी केली आहे. कंपनीनं दिलेल्या आश्वासनानुसार हप्ते मिळत नसल्याची तक्रार. टोरेस कंपनीचा स्टाफ कशा प्रकारे नागरिकांची फसवणूक करत होते ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघू.
पूरे साल में आएगा.
हम्म. याच्यामध्ये मग कंपनीचं काय बेनिफिट आहे याच्यामध्ये? पैसे तर एक्स्ट्रा आम्हाला येतात ना.
कंपनीचं आम्ही ग्रो करतोय.
हां, तेच विचारतो, म्हणजे असं डाऊट वाटतो ना, म्हणजे असं कोणाला पण.
आमचं पहिलं पहिला स्टोअर आमचा दादरला ओपन झाला फेब्रुवारीमध्ये.
हम्म.
आत्ता आमचा कल्याणला पाचवा स्टोअर ओपन झाला आणि सहावा स्टोअर नेक्स्ट मंथमध्ये कांदिवलीमध्ये ओपन होतो.
इथं नवी मुंबई.
सो आम्ही रॅपिडली ग्रो पण करतो आणि आमचा कस्टमर बेस वाढतो.
हो. नाही, म्हणजे असं एक हे मनामध्ये शंका असते ना की आपण एक लाख देतो आणि आपल्याला दोन तीन लाख कसे देणार?
सांगतो मी सांगतो मी आता.
हां.
प्लस कंपनी, तुम्ही आमच्या आमचे कंपनीची किंवा आमची कधी ॲड नाही बघणार टी व्हीवर किंवा मोठे मोठे होर्डिंग्स नाही बघणार.
फर्स्ट हां. नाही,
म्हणजे कंप आम्ही आमची मार्केटिंग आम्ही नाही करत, आमची मार्केटिंग तुम्ही करता, माउथ टू माउथ करता.
पब्लिक करतो.
त्यामुळे आमचा मार्केटिंगचा पैसा जो पण आहे बजेट, तो आम्ही मार्केटिंगवर न खर्च करता तो आम्ही कस्टमरलाच रिटर्न देतो.
नाही, तेच बोलतो.
म्हणजे कंपनीचं एम एक हे की आम्ही ग्रो करतो ना, आमच्याबरोबर आमच्याशी जो कस्टमर जोडला जातो तो पण ग्रो करतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हे हे कुठलं प्रोडक्ट आहे तुमचं?
हे वाला हे जे डिस्प्लेला पाहताय तुम्ही ते जी आर ए हे सर्टिफिकेट आहे.
जी आर ए म्हणजे काय म्हणतो? ओके.
हे जे स्टोनमधला डायमंड जो
हम्म. हां हां हां. ओके. सिल्वर घेतलं तर दोन लाख आठ हजार येणार आणि गोल्ड घेतलं तर एक लाख चार हजार.
फोर पर्सेंट
हम्म. म्हणजे मिनिमम किती इन्व्हेस्ट करायला लागेल?
फोर थाउजंड.
अच्छा.
हे मी सिम्पल कॅल्क्युलेशनसाठी सांगितलं.
नाही नाही, आता मला किती इन्व्हेस्ट करायला लागेल याच्यामध्ये?
Four thousand
okay.
हे मी सिम्पल कॅल्क्युलेशनसाठी, कारण ना याच्यामध्ये अजून पण बऱ्याच गोष्टी आहेत.
ओके.
Let's say जो बॅ बोनस तुम्हाला येतो आहे, आता समजा तुम्ही एक लाखाचं मोजणं घेतले, तुम्हाला पाच हजार सहाशे विकली येत आहेत, पण हे तुम्हाला बँकेत आता सध्या तुम्हाला पैशांची गरज नाही आहे.
हम्म. हां. बरं.
पाच हजार सहाशेचं तुम्ही परत शॉपिंग केली ऑनलाईन तिथून, तर परत तुम्हाला इथे वेगळा ॲडिशनल बोनस मिळतो.
हम्म. ओके.
पाच हजार सातशेवर परत तुम्हाला सेवन पर्सेंट मिळाला. आता तुमचे दहा हजाराच्या आत आहे म्हणून ती एवढी, तेच जर अमाऊंट तुमची ह्या स्लॅबमध्ये असेल कुठेतरी, त्याप्रमाणे तुम्हाला बोनस मिळतो.
हम्म.
Let's say तुमची एक लाख तुमची एक लाख तुम्हाला बोनस मिळतो विकली, तो एक लाख तुम्ही बँकेत न घेता त्याचे परत शॉपिंग केली तर एक लाखावर तुम्हाला स्ट्रेट दहा टक्के हे मिळतो बोनस.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
म्हणजे एक लाखावर दहा हजार तुम्हाला आठवड्याला मिळेल, Into fifty two weeks झाले पाच लाख वीस हजार रुपये.
okay.
त्या एक लाखाचे पाच लाख वीस हजार
मग आता मला इन्व्हेस्ट किती करायला लागेल? एक लाख?
ते तुमच्यावर आहे.
अ, नाही, तेच विचारतो मला, मिनिमम किती करावं लागेल?
तुम्ही इथे आम्हाला मिनिमम आम्ही फोर थाउ म्हणजे फोर थाउजंडपासून पुढे तुम्ही करू शकता.
ओके.
फोर थाउजंड केले तर किती भेटणार आपल्याला?
फोर थाउजंड केलं तर फोर थाउजंड, आता समजा तुम्ही फोर थाउजंडचं सिल्वर घेतलं तर फोर पर्सेंट म्हणजे एकशे साठ रुपये तुम्हाला आठवड्याला मिळणार बोनस, जे तुम्हाला वर्षभरामध्ये आठ हजार होतात.
हं. ओके. हं, हं.
ते जर तुम्ही मोझोनाईट घेतलं तर तुम्हाला पाच टक्के मिळतील, दोनशे रुपये.
हे तुम्ही एक लाखाचं सांगितलं ना मला?
हां, मी सिम्पल कॅल्क्युलेशनसाठी सांगितलं.
ओके. नाही नाही, हां, तेच तेच. ओके. हे एक वर्षाचं स्लॅब आहे ना पूर्ण?
हां, सगळं फिफ्टी टू वीक्सचा आठवड्याला इथे दोन पर्सेंटचे दोन हजार एक लाखावर, चार पर्सेंट म्हणजे चार हजार, पाच पॉईंट सहा पर्सेंट म्हणजे पाच हजार सहाशे.
अच्छा. हं, हं. हं. ओके.
हे विकली इंटू तुम्ही फिफ्टी टू कराल, तुम्हाला ही फिगर मिळेल.
हं, हं, हं. म्हणजे हे हप्त्याला किती मिळणार आपल्याला, तीन जे लाख सांगितलं त्याला?
है ना, पाच हजार सहाशे आठवड्याला, पाच म्हणजे पाच चौक वीस आणि सहा.
पाच हजार सहाशे आणि अच्छा, हा विकली. आणि हे चार हजार शंभर समजा, चार हजार आणि हे दोन हजार गोल्डवर. ओके. याला काय पेपर काय लागतील याला?
काही नाही, मला फक्त तुमचा नंबर लागणार,
Mobile number.
Mobile number, तुमचं नाव आणि म्हणजे आमच्याकडे एक ॲप आहे आमचं, ॲप नाही आहे, एक वेबसाईट आहे, कंपनीची ऑफिशियल वेबसाईट.
हं. ओके
तिथे तुम्हाला रजिस्टर करणार तुम्ही स्वतःला, तिथे तुमचे तुम्ही बँक डिटेल्स डाल टाकणार, जेणेकरून तो जो बोनस आहे तो तुमच्या अकाउंटला डायरेक्ट येणार.
ओके ओके म्हणजे इथे यायची गरज नाही आम्हाला.
नाही,
ओके.
आणि डिपेंड कर, जर तुम्ही समजा दोन लाखच्या वर शॉपिंग करताय तर मग पॅन कार्ड नेसेसरी, म्हणजे तुम्ही कुठेही जाते पॅन कार्ड मॅन्डेटरी.
हां हां नाही, ते लागतं. ओके. नाही, मिनिमम आपलं पन्नास किंवा एक लाख रुपये राहील.
येस, पन्नासवर जर तुम्ही कॅश पेमेंट करताय तर पॅन कार्ड बरोबर घेतो आम्ही.
अच्छा, जी पे केलं तर चालेल. ओके. सकाळी किती वाजता ओपन होते?
अकरा वाजता कस्टमरसाठी ओपन आहे.
ओके, चालेल. रिसीट घेऊ शकतो ना?
आणि हे ह्या ऑफरचा उद्या लास्ट दिवस आहे, म्हणजे हे ॲडिशनल बेनिफिट जे आहे, म्हणजे एक लाखावर जर उद्या तुम्ही येता, एक लाखाची शॉपिंग करताय तर पाच हजार सहाशेच्या ऐवजी तुम्हाला आठवड्याला पाच हजार सहाशे sorry five point six plus हे one point five seven point one, आणि जर कॅश पे करताय तर additional zero point two percent देतो आम्ही, तर तुम्हाला seven point three percent weekly मिळणार, म्हणजे सात हजार तीनशे रुपये आठवड्याला एक लाखावर.
ओके ओके. हं. ओके ओके
पाच हजार सहाशेच्या ऐवजी सात हजार तीनशे, दीड हजारचा जो डिफरन्स आहे
ओके चालेल.
त्याची उद्या लास्ट.
हे पहिली ब्रँच आपली दादरला आहे का?
दादर.
म्हणजे नवीन कंपनी नवीनच वाटतं.
कंपनीला दोन वर्ष होतील आता, स्टोअरला सहा सात महिने, म्हणजे पहिल्या स्टोअरला सात, आता एक वर्ष होईल फेब्रुवारीमध्ये.
ओके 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 सर, उद्या सकाळी येतो मी दहा अकराला ना?
अकरा वाजता कस्टमरसाठी होईल.
मग ऐका ना, एक विचारायचं विसरलोच मी. हां हां.
आणि आम्हाला समजा कु इमर्जन्सी असेल तर हे कुठं आपण विकू शकतो काय आम्ही?
विकू शकता, पण आता कसं आहे, हे इंडियामध्ये अवेअरनेस इतका नाही आहे.
नवीन आहे.
हा स्टोन तुम्हाला अमेझॉनला पण मिळेल सर.
ओके,
हां, पण मग डिपेंड करतो तुम्ही ज्याच्याकडे जाताय, ज्या ज्वेलरकडे किंवा what, त्याला जर त्या प्रोडक्टची व्हॅल्यू माहिती असेल तर तुम्हाला तो चांगली किंमत मिळणार देणार.
माहिती असेल तर घेणार.
अदरवाईज सध्या मार्केटमध्ये याची व्हॅल्यू कमी आहे.
मग इथं नाही बेनिफिट होणार ना त्याचा, बाय चान्स जर इमर्जन्सी आली तर.
कुठे? हां, तुम्हाला बोनस तर येतोच आहे.
नाही, बोनस येतं, पण कधी कधी काय होतं, आता सर्वसामान्य माणसं असतात ना, मग कधी कधी गरज पडते ते म्हणजे याचा विषय.
आणि तुमची जर प्रिन्सिपल जर तुम्ही हे घेताय तर तुमची प्रिन्सिपल अमाऊंट जी आहे what ever ती तुम चार महिन्यामध्ये तुम्हाला परत येऊन जाते.
हम्म, हम्म. अच्छा, हे घेतलं तर गोल्ड वगैरे घेतलं तर नाही, ते तर गोल्ड कुठं पण आपण विकू शकतो.
आहे गोल्ड वगैरे घेतलं तर मग तुम्हाला एक लाख, हां, गोल्ड तर तुम्ही करू शकता, त्याचे पण ऑब्विसली
म्हणजे याचे चार महिन्याच्या पहिले नाही भेटणार ना याचे?
विकली चालू होणार तुमची, पण जी काही अमाऊंट आहे ती पूर्ण, म्हणजे बोलतो ना आपण मुद्दल यायला एक चार महिने असं.
हा, विकली चालू. ओके, चालेल, thank you. हेच विचारायचं तुला. चलो सर जी.